नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षण लढ्याचं आंदोलन हे आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सुरू झालेलं आहे. मराठवाड्यातल्या जिल्ह्याचे अनेक दौरे केल्यानंतर मनोज जरांगे पाटील आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये दौरा करतायत. यामध्ये त्यांनी सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल आणि सातारा या चारही जिल्ह्यामध्ये मराठा समाजाशी संवाद साधलेला आहे. जरांगे पाटील या चारही जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा समाज बांधवांनी लाखोच्या संख्येनं यांच्या सभेला उपस्थिती लावलेली आहे आणि या ठिकाणी जरांगे पाटील मराठा समाजाला संयमाने राहण्याचं, शांततेनं राहण्याचं आवाहन करतायत. त्यासोबतच मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आड येणारे जे काही भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहकारी आहेत यांना मात्र या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाडावं लागेल आणि जागा दाखवावी लागेल अशा पद्धतीचा इशारा सुद्धा सातत्यानं या ठिकाणी देत आहेत. जरांगे पाटलांना मराठवाड्यामध्ये मराठ्यांची साथ मिळते, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांना साथ मिळणार नाही अशी अफवा, अशी आवई भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहकार्याकडून त्या ठिकाणी उठवल्या जात होती. किंवा ओबीसी काही नेते आहेत, प्रकाश शेंडगे आहेत, यांच्यासारख्या नेत्यांनी सुद्धा सांगितलं होतं की मनोज जरांगे पाटील यांना पश्चिम महाराष्ट्रामधील मराठा समाज साथ देणार नाही, कारण ते ऑलरेडी त्या ठिकाणी कुणबी आहेत, ओबीसी मध्ये आहेत. परंतु झालं सगळं उलटच. मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये किंवा सभेमध्ये जेवढा लाखोच्या संख्येनं मराठा समाज होता, अगदी त्याच पटीनं, त्याच संख्येनं पश्चिम महाराष्ट्रातल्या या चारही जिल्ह्यामध्ये मराठा समाजाने आपली उपस्थिती दिलेली आहे. किंबहुना त्याही पेक्षा अधिक त्या ठिकाणी मराठा समाजानं आपली उपस्थिती लावलेली आहे. मला हे आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. पण मित्रांनो, जरांगे पाटलांचं एवढं मोठं आंदोलन सुरू आहे, एवढा मोठा समाज त्यांना साथ देतोय, अशा वेळी नारायणराव राणे जे की कोकणमधले आहेत, नारायणराव राणे यांनी काही दिवसापूर्वी एक इशारा दिला की मी मराठवाड्यामध्ये लवकरच जातोय. मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं, तुम्हाला यायचं असेल तर या, थांबायचं असेल तर थांबा, पण मी मात्र मराठवाड्यात जाणार आणि जरांगे काय करतो ते बघतोच. म्हणजे एकेरी शब्दात जरांगे पाटलांनाही ते बोलले, त्यांना बघतोच अशी धमकी आणि इशारा सुद्धा नारायणराव राणे यांनी दिलाय. नारायणराव राणे हे माजी केंद्रीय मंत्री आहेत आणि आत्ता लोकसभेवर खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, परंतु या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा त्या ठिकाणी वर्णी लागलेली नाही हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. परंतु त्यांनी इशारा दिल्यानंतर जरांगे पाटील यांनी संयमानं भूमिका आपली मांडलेली आहे. त्यांनी सांगितलं की नारायणराव राणे किंवा आणखी कोणी नेते असतील त्यांनी मराठवाड्यात येऊ नये असं मी कधी बोललो नाही किंवा त्यांनी येऊन दाखवावं असंही कधी मी इशारा आणि चॅलेंज दिलेलं नाही. मग असं असताना नारायणराव राणे हे मी मराठवाड्यामध्ये येणार, मी दाखवणार आणि जरांगे पाटील काय करतो ते बघतो अशा पद्धतीनं धमकीची आणि इशाऱ्याची भाषा का वापरतायत? मी तर नारायणराव राणे यांना दादा बोलतो, तरी सुद्धा ते अशी भाषा वापरत असतील तर मी जास्त दिवस खपवून घेणार नाही, असं जरांगे पाटलांनी गर्भित इशारा नारायणराव राणे यांना दिलेला आहे. त्याही पुढे जाऊन त्यांनी सांगितलंय की निलेश राणे यांनी, निलेश राणे म्हणजे नारायणराव राणे यांचे ज्येष्ठ चिरंजीव की खासदार होते, माजी खासदार आहेत, त्यांना त्यांनी सांगितलं की आपण आपल्या वडिलांना समजून सांगावं, कारण मी राणे परिवाराच्या विषयी बोलत नाही आणि जर माझ्या विरोधात बोलत असाल तर मी एक वेळेस दोन वेळेस सांगितलेले, आता जर पुन्हा बोलले तर मग मात्र मी सोडणार नाही, कारण मी जर बोलायला एकदा सुरुवात केली तर मी थांबत नाही, असा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. मित्रांनो, यापुढे नारायणराव राणे शांत होतील. ते नारायणराव राणे कसे, त्यांनी पुन्हा सांगितलं की नारायणराव राणेंना जरांगे पाटलांनी जे इशारा दिला होता की तुम्ही माझ्याकडे बघू म्हणतायत, कोल्हापूरच्या सभेमध्ये सांगितलं त्यांनी, सोलापूरच्या सभेमध्ये सांगितलं की नारायणराव राणे माझ्याकडे बघतो जरांगे पाटील काय करतो ते, तर माझ्याकडे काय बघणार, मी तर कपडे घातलेले आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्य ज्यावेळेस केलं त्यावेळेस नारायणराव राणे यांनी सांगितलं की तुम्ही कपडे घातले तरी तसाच दिसतो आणि कपडे नाही घातले तरी तसाच दिसतो. म्हणजे पुन्हा या ठिकाणी वादाची ठिणगी टाकण्याचं काम नारायणराव राणे यांच्याकडून झालं, जे की भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. यानंतर थोडा विषय शांत होईल असं वाटलं होतं, परंतु Nitesh Rane जे की भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, Nitesh Rane यांनी नुकतंच एक स्टेटमेंट केलंय आणि अत्यंत वादग्रस्त स्टेटमेंट केलेलं आहे. स्फोटक वक्तव्य त्यांचे सातत्यानंच असतात, दोन समाजामध्ये दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचंही त्यांचं वक्तव्य असतं आणि राजकारणातले जे वरिष्ठ नेते आहेत अगदी त्यांची सुद्धा पान उतारा करणारी वक्तव्य ही Nitesh Rane जे की आमदार आहेत यांची आस्था ते संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. परंतु आज त्यांनी जरांगे पाटलांच्या विरोधात एक वक्तव्य केलं आणि त्यांनी सांगितलं की जरांगे पाटील हे आधुनिक मोहम्मद अली जिना असल्याचं या ठिकाणी जाणवतंय, बोललं जातंय. म्हणजेच एक प्रकारे जरांगे पाटलांना त्यांनी मोहम्मद अली जिना असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, असं त्या ठिकाणी संबोधलेलं आहे. यामुळे मराठा समाज संतप्त झालेला आहे. मोहम्मद अली जिना कोण, तर तेच ज्यांनी भारताची फाळणी करण्यासाठी भूमिका मांडली आणि स्वतंत्र मुस्लिमांचं राष्ट्र व्हावं, पाकिस्तान निर्माण व्हावा यासाठी त्यांची भूमिका होती आणि भारताची फाळणी करून पाकिस्तान स्वतंत्र केला, त्या ठिकाणी त्यांनी मुस्लिम समाजाचा एक देश निर्माण केला. म्हणजेच दुसऱ्या भाषेमध्ये भारताचे किंवा या हिंदुस्थानचे ते शत्रू आहेत असंच म्हणावं लागेल, कारण देशाची उभी फाळणी करण्याचं काम हे मोहम्मद अली जिना यांनी त्या कालावधीत केलं आणि म्हणून मोहम्मद अली जिना यांची उपाधी, यांची पदवी किंवा यांचं नाव हे मनोज जरांगे पाटलांना देणं हे Nitesh Rane आणि भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या प्रमाणावर अंगलट येईल अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. तसं जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टी असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल यांनी भाजपच्या प्रवक्त्यांची एक यादी जाहीर केलेली आहे, जे की विरोधकांनी जर आपल्या विरोधात कोणी बोललं तर त्याला उत्तर देण्यासाठी त्यांनी काही प्रवक्ते नियुक्त केले. या प्रवक्त्याच्या यादीमध्ये नारायणराव राणे यांचंही नाव नाही, Nitesh Rane यांचंही नाव नाही, तरी सुद्धा ही मंडळी प्रवक्ते नसताना जाणीवपूर्वक अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत. भारतीय जनता पार्टीचे ते नेते आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य करून जरांगे पाटलांच्या सोबत असलेला मराठा समाज हा आपल्याविषयी आणि भारतीय जनता पार्टीच्या विषयी विरोधात कसा जाईल, आक्रमक कसं होईल यासाठीच वक्तव्य करतायत असं स्पष्टपणे त्यांच्या बोलण्यातून दिसतंय.
मनोज जरांगे पाटील हे सामाजिक हेतून काम करतायत. त्यांच्या समाजाला, मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण ओबीसी मधून मिळावं यासाठी ते लढा देत आहेत. सरकारच्या सोबत ते लढा देत आहेत. सरकार त्यांच्या मागण्या मान्य करेल न करेल तो विषय त्यांचा वेगळा आहे. परंतु अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीतले जे मराठा समाजाचे नेते आहेत आता ते जरांगे पाटलांवर आरोप करतायत. आणि जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय की प्रवीण दरेकर जे की विधान परिषदेचे गटनेते आहेत त्यांनी थेट सांगितलं की मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आता आम्ही या ठिकाणी अभियान राबवत आहोत, त्यांना आम्ही उघडं पाडणार आहोत. त्यांच्याविषयी मराठा समाजामध्ये जो काही मत असेल ते मत चुकीचं कसं आहे हे सुद्धा आम्ही सांगणार आहोत असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय. म्हणजे एकंदरीत या अभियानाचा जो काही भाग आहे भारतीय जनता पार्टीच्या, यामध्ये देवेंद्र फडणवीस हेच अभियान राबवत आहेत आणि तेच नारायणराव राणे असतील, Nitesh Rane असतील, प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील यांना आपल्या अंगावर घालतायत असं स्पष्टपणे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे छगन भुजबळ यांचा विरोध आता काही ठिकाणी शांत झाला आहे, छगनराव भुजबळ शांत आहेत, परंतु दुसरीकडे मात्र भारतीय जनता पार्टीनं त्यांचे मराठा समाजाचे आमदार हे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलण्यासाठी पुढे केलेले आहेत. आणि Nitesh Rane यांनी जे काही स्टेटमेंट केलेले आहे, जे मनोज जरांगे पाटलांना या ठिकाणी मोहम्मद अली जिनाची उपाधी दिलेली आहे, ही निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला ही खड्ड्यात घालणारी असेल, विधान परिषदेला अगदी खोलात नेऊन टाकणारी असेल, हे मात्र आज मला या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे सांगायचं आहे. Nitesh Rane नेमकं काय म्हणाले ते अगोदर ऐका, त्याविषयी आपण पुन्हा बोलू.
मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे. EWSच्या त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये 90% हे मुस्लिम समाजाचे लोक होते. म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना, असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये. कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये, त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय. त्याबद्दल थोडा आम्हा लोकांना सांगा, तुमची बाजू काय आहे? तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय का मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांची सेवा करताय, हे कधीतरी स्पष्टता येऊन दे. आणि त्यावर अगर आमचे राणे साहेब, आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधडीत होते ना मनोज जरांगे पाटील, तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे. तेव्हा आमच्यासारख्या लोकांनी 30-30 40-40 मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत. मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे. म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला त्यांनी सांगू नये. तेव्हा तो गोधडीमध्ये होता, आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा.
म्हणून राणे साहेबांना, दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको. तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत ते लोक. तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहे की मुसलमानांचा आहे, कारण का आता तुझ्या दाढीवर आम्हाला संशय यायला लागलेली आहे की ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायाच्या मावळ्याची दाढी नाही, हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची दाढी तर नाही ना, हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता.
मित्रांनो, आपण पाहिलं की Nitesh Rane कशा पद्धतीनं बोललेत, कोणते कोणते वक्तव्य त्यांनी वापरली आहेत, जरांगे पाटलांच्या वैयक्तिक दाढीपर्यंत ते जाऊन पोहोचलेले आहेत आणि अशा पद्धतीचं त्यांनी केलेलं जे वक्तव्य आहे हे मराठा समाजाला भारतीय जनता पार्टीच्या सोबत आणणारं वक्तव्य अजिबात नाहीये. या उलट मराठा समाज उकसल कसा, आक्रमक होईल कसा आणि या महाराष्ट्रामध्ये दोन जातीमध्ये दोन धर्मामध्ये तेढ कसा निर्माण होईल, अगदी अशाच पद्धतीची वक्तव्य भारतीय जनता पार्टीच्या या नेत्यांकडून येत आहेत, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय. Nitesh Rane जे जरांगे पाटलांविषयी बोलले हे अत्यंत चुकीचं बोलले असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हालाही लक्षात येत असेल की भारतीय जनता पार्टीचे नेते अशा पद्धतीनं जर जरांगे पाटील यांच्या विरोधात जर बोलत असतील तर मराठा समाज भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर किती मोठ्या प्रमाणावर राग या ठिकाणी व्यक्त करेल, किती मोठ्या प्रमाणावर विधानसभेमध्ये त्याचे पडसाद दिसतील, हे भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस यांना लक्षात येत नाही का? भाजपच्या नेत्यांच्या लक्षात येत नाही का? जी वक्तव्य करतायत त्यांच्याही लक्षात येत नाही का? सगळ्यात महत्त्वाचं प्रेक्षक तुम्ही आहात, तुमच्याही लक्षात येत नाही का? तर निश्चितपणे तुमच्या लक्षात येतंय की यांची वक्तव्य समाजामध्ये तेढ निर्माण करणारी आहेत, वाद निर्माण करणारी आहेत आणि महाराष्ट्र जो शांत आहे तो अशांत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. हे जर प्रेक्षक म्हणून तुमच्या लक्षात येत असेल तर भारतीय जनता पार्टीच्या या नेत्यांच्या लक्षात येत नसेल का? हा माझा प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीनं Nitesh Rane यांनी जरांगे पाटलांना मोहम्मद अली जिना म्हणणं हे योग्य नाही. तुम्हाला काय वाटतंय? याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासोबत असलेल्या मित्रपक्षांना किती पद्धतीनं, किती मोठ्या पद्धतीनं सहन करावं लागेल? तुमचं मत तात्काळ द्या, कारण मित्रांनो तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची, ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून ती आमच्यासाठी असते. मित्रांनो, आता यापुढं बोललंच पाहिजे. एखाद्या घटनेविषयी प्रतिक्रिया देणं हे जागरूक माणसाचं लक्षण आहे आणि तुम्ही जागरूक प्रेक्षक आहात, तुमची प्रतिक्रिया देणं अत्यंत गरजेचं आहे. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.